सन 2021-22च्या इयत्ता 11वीच्या संदर्भात घेण्यात येणाऱ्या सामायिक प्रवेश परीक्षेबाबत अत्यंत महत्त्वाची सूचना आहे, काळजीपूर्वक ऐका. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत शासन निर्णय दिनांक 28 मे 2021 व दिनांक 24 जून 2021 नुसार इयत्ता 11वी प्रवेश संदर्भात संपूर्ण राज्यामध्ये सामायिक प्रवेश परीक्षेचे CET आयोजन करण्यात येत आहे. सदर परीक्षेसाठी मंडळाच्या संकेतस्थळावरून आवेदनपत्र भरण्याची सुविधा दिनांक 20/7/2021 रोजी सकाळी 11:30 वाजतापासून उपलब्ध करून देण्यात आलेली होती. तथापि तांत्रिक कारणास्तव सदर सुविधा दिनांक 21/7/2021 पासून बंद ठेवण्यात आली आहे. राज्य मंडळाच्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता 11वी परीक्षा सन 2021 साठी मंडळाकडे नोंदणी केलेल्या विद्यार्थ्यांसाठी इयत्ता 11वी प्रवेश संदर्भात घेण्यात येणाऱ्या सामायिक प्रवेश परीक्षेची आवेदनपत्रे सोमवार दिनांक 26/7/2021 रोजी दुपारी 3 वाजतापासून ऑनलाईन पद्धतीने cet11thadmission.org.in या संकेतस्थळावरून भरण्याची सुविधा पुनश्च उपलब्ध करून देण्यात येत आहे. सदर सुविधा दिनांक 2/8/2021 अखेर रात्री 12पर्यंत अखेर उपलब्ध असेल. मंडळाच्या संकेतस्थळावरही CET portal access करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. संगणक प्रणालीमध्ये आवेदनपत्र भरण्यासाठी खालील माहिती नोंदवावी लागणार आहे, जी मी डिस्क्रिप्शनमध्ये सांगितलेली आहे, ती तुम्ही पाहून घ्या. त्याच्यामध्ये ईमेल आयडी, पूर्वीचा मोबाईल क्रमांक अद्ययावत करणे किंवा नव्याने नोंदविणे अनिवार्य आहे. परीक्षेचे माध्यम विद्यार्थ्याने सेमी इंग्रजीचा विकल्प निवडला असल्यास त्याला इंग्रजी, गणित व विज्ञान या विषयांच्या प्रश्नांसाठी इंग्रजी माध्यम असेल. तथापि सामाजिक शास्त्रे, इतिहास व राज्यशास्त्र, भूगोल या विषयासाठी विद्यार्थ्यास एक माध्यम निश्चित करावे लागेल. त्याच्यानंतर सदर परीक्षेसाठी विद्यार्थ्यास त्याच्या तात्पुरत्या कायमच्या निवासस्थानाच्या पत्त्यानुसार परीक्षा केंद्र मिळवण्यासाठी जिल्हा व तालुका, शहराचा विभाग, वार्ड निश्चित करावा लागेल. त्याच्यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी इयत्ता 10वीचे आवेदनपत्र भरताना SEBC वर्गाची नोंद केली आहे, अशा विद्यार्थ्यांना शासनाच्या सुधारित तरतुदीनुसार खुला प्रवर्ग अथवा EWS हा प्रवर्ग निवडावा लागेल. उपरोक्त प्रमाणे प्रथम आवश्यक माहिती निश्चित करून ठेवावी व तदनंतर इयत्ता 11वी प्रवेशासाठी आयोजित सामायिक प्रवेश परीक्षेचे आवेदनपत्र भरण्याची कार्यवाही करावी. दिनांक 20/7/2021 ते दिनांक 21/7/2021 या कालावधीत ज्या विद्यार्थ्यांनी संपूर्ण प्रक्रिया पूर्ण करून सामायिक प्रवेश परीक्षेसाठी मंडळाकडे अर्ज सादर केलेले आहेत, त्यांना आपल्या अर्जाचा तपशील, पूर्वीचा अर्ज क्रमांक, ॲप्लिकेशन नंबर व आवेदनपत्र भरताना नोंदविलेला आहे तो मोबाईल क्रमांक टाकून उपरोक्त संकेतस्थळावर पाहता येईल. सदर प्रक्रियेदरम्यान परिपूर्ण अर्ज सादर केलेल्या उमेदवारांना पुन्हा अर्ज करण्याची आवश्यकता नाही. मात्र प्रक्रिया पूर्ण न करू शकलेल्या उमेदवारांचा तपशील संकेतस्थळावर उपलब्ध नसल्यास त्यांनी नव्याने अर्ज सादर करणे आवश्यक राहील. सामायिक प्रवेश परीक्षेसंदर्भात विद्यार्थी, पालक व अन्य संबंधित घटकांच्या शंकांचे निरसन करण्यासाठी मंडळामार्फत यापूर्वी हेल्पलाईन सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्याचा तपशील मंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. राज्य मंडळाची माध्यमिक शाळांचं प्रमाणपत्र इयत्ता 10वी परीक्षा सन 2021 पूर्वी उत्तीर्ण प्रविष्ट झालेले विद्यार्थी आणि CBSE, ICSE व अन्य मंडळांचे विद्यार्थी यांना सामायिक प्रवेश परीक्षेसाठी शुल्क भरावे लागणार आहे. यासाठी पेमेंट गेटवेची सुविधा उपलब्ध करून घेण्यात येणार आहे. त्यामुळे अशा विद्यार्थ्यांची आवेदन पत्र भरण्याची प्रक्रिया बुधवार दिनांक 28/7/2021 रोजी दुपारी 3 वाजतापासून उपलब्ध करून देण्यात येत आहे. याबाबतचा तपशील स्वतंत्रपणे कळविण्यात येईल. तरी याबाबत संबंधित विद्यार्थी, पालक व अन्य घटकांनी याची नोंद घ्यावी. धन्यवाद.